सबस्क्राईब करा मंजुषा भालेराव चॅनलला आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा नवीन नवीन रेसिपी सगळ्यात पहिले पाहण्यासाठी.
नमस्कार, मंजुषा किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कटुरलेची भाजी याआधी कधी पाहिली आहे का? कधी खाल्लेली आहे का? जगातील सर्वात शक्तिशाली भाजी कसे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासोबत चविष्ट कशी बनवायची, हिच्या सेवनाने कोणते कोणते फायदे होतात, संपूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते तुम्ही जाणून घ्यायचे आहे. रेसिपी साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. महत्त्वाचे म्हणजे तुमच्या फायद्याचे आहे, यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजची रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासोबत नवनवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. आज आपण बनवतो आहे कटुरलेची भाजी. मग त्यासाठी बघा मी हे कटुरले आणलेले आहेत आणि ते कटुरले मी 2-3 वेळेस 2-3 पाण्याने धुवून घेतले. याच्यामध्ये थोडी घाण असते तर ती घाण आपण अशी काढून घ्यायची आहे आणि हे कटुरले आपल्याला आता कापून घ्यायचे आहेत. तर बघा आपण हे कटुरले आता चिरून घेणार आहोत. त्याची ही देठ काढून घ्यायचं आणि त्याचे उभे काप करायचे. जर त्याच्यात बिया असल्या, बघा याच्यात बिया आहे, तर आपण ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. ह्या बिया काढल्यानंतर काय होतं, या कडक असतात म्हणून आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. आणि ज्या कोवळ्या बिया असतात ना, ते कोवळ्या बिया असतात, कोवळे कटोरले असतात ना, तर त्याच्या बिया आपण नाही काढले तरी चालणार आहे. तर आपण ह्या आता आधी या बिया काढून घेऊ. काही कटोरले खूप मोठे असतात आणि त्यामुळं कटोरल्यांमध्ये लाल बी असते, ती लाल बी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि हे कटोरले शिजण्यासाठी काही वेळ लागत नाही, लवकर शिजतात हे कटोरले, म्हणून आपल्याला हे कटोरले असे कापून घ्यायचे उभे. हे बघा, बघा आपले असे अशा पद्धतीने हे कटोरले कापले गेलेले आहे. आता आपल्याला त्याच्यासाठी मसाला घ्यायचा आहे. तर आपण काय घेणार आहोत ते बघणार आहोत. आधी खोबऱ्याचे काप घेतलेले 9-10 मी असे खोबऱ्याचे काप घेतले. 2 छोटे चमचे आपण तीळ घेतली आहे, तीळ ही पांढरी घेतलेली आहे. 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी एक कांदा घेतला आणि एक टमाटा घेतलेला आहे. आधी आपण काय करणार आहोत, कांदे नाही, खोबरं, तीळ आणि शेंगदाणे हे थोडे जाडे भरडे आपण दळून घेणार आहोत. खोबरं हे मी थोडं भाजून घेतलेलं आहे, तीळ पण भाजलेली थोडी आपली.
एक वाटी शेंगदाणे हे पण भाजलेले आहे आपले आणि ह्या लसूण पाकळ्या. आता आपण हे दळून घेऊ आधी. बघा आपण हे थोडं जाडसर दळून घेतलेलं आहे एकत्र करून. आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. कटुरल्याच्या भाजीला थोडंसं जास्त तेल टाकायचं म्हणजे ती छान लागते. मग तेल गरम झालं की आपल्याला आधी मोहरी टाकायची आहे. अशी तळतळेल तेव्हा तेल गरम झाल्यावर टाकायचं आहे. लगेच त्याच्यासोबत मोहरी तळली गेली की जिरं घालायचं आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा हा बारीक चिरायचा आहे. आता आपण हा कढीपत्ता टाकणार आहोत आणि लगेच टमाटा घालायचा आपल्याला बारीक चिरलेला. टमाटा टाकला म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट लागते, म्हणून टमाटा आपल्याला टाकायचा आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. कांदा आपल्याला आता सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात आपलं थोडंसं आता मीठ घालू म्हणजे आपला कांदा हा लवकर मऊ होईल. बघ आपला कांदा हा छान मस्त सोनेरी रंगाचा झालेला आहे. आपण आता याच्यात थोडी हळद घालू, थोडं तिखट घालणार आहोत आपण, चवीनुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे. थोडं धना पावडर टाकलं आहे. माझा कांदा लसूणचा काळा मसाला आहे तो मी थोडासा टाकते. तुमच्याकडे जो मसाला असेल ते तुम्ही टाकू शकता. आपल्याला हे छान आता असं परतून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं जाड भरडं शेंगदाणे खोबरं तिळीचं ते आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता हे शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं वाटण टाकल्यावरती भाजीला खूप छान चविष्ट लागते ती आपल्याला. मसाला एकत्र झालेला एकदम एक मस्तपैकी. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकू. पाणी आपलं जास्त टाकायचं नाही आहे, या भाजीला जास्त पाणी लागत नाही. मी फक्त अर्धा कप पाणी टाकलं असेल. हे आता सगळा एकत्र एकजीव झाला. आता आपल्याला याच्यात कटोरले टाकायचे आहेत. बघा त्याला आता मस्त तेल सुटले आणि थोडं हिंग पण घालू म्हणजे हिंगाने सुद्धा छान टेस्ट येईल. आता आपण कटोरले टाकलेले आपले, थोडं मीठ घालू अजून. आता आपल्याला थोडे झाकून द्यायचं आहे. 5 मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. बघा आपले 5 मिनटं आता झालेले आहे. आपण बघू भाजी शिजली का असं. मग मस्त तेलही आलेलं आहे भाजीला.
नाही, अजून कटुरले थोडे शिजले नाही आहे, थोडे कच्चे आहेत. हे बघा थोडे. तर आपल्याला अजून 5 मिनटं आपल्याला ठेवायचे. जर तुम्हाला वाटलं की भाजी आता लागते बुवा, जळते खाली, तर थोडं पाण्याचा शिक्का मारायचा आणि तसं पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसं मामूली पाणी टाकायचं आणि मग ते कटुरले लगेच शिजून जातात. आता आपलं परत अजून 5 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, झाकून ठेवू आपण अजून. बघा आपली भाजी ही तयार झालेली आहे. आपण बघू शिजली का. बघा हे असं तुटलं गेलं पाहिजे. हे बघा आपली भाजी शिजली आहे, कटुरले हे शिजलेले आहेत. अशी गरमागरम भाजी. आता ही कोथिंबीर टाकणार आहोत आपण याच्यावर. आपली बहुगुणी भाजी ही तयार झालेली आहे. साधी आणि सोप्या पद्धतीची आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा. ही भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. रात्रीच्या खिचडीसोबत पण आपण केली तरी चालते. डाळ भाताबरोबर तोंडी लावायला केली तरी चालते. धन्यवाद.